स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
आठ जून दोन हजार पंचवीस रोजी दुपारी साडेतीनच्या सुमाराला हातकणंगले ते कुंभोज जाणाऱ्या रोडवर नेज गावाच्या हद्दीत आरोपी दीपक पुजारी आणि अन्य सात हे बेकायदेशीरपणे गांजा विक्रीसाठी येणार असल्याचं स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूर यांना समजलं. नंतर त्यांनी छापा टाकला आणि आरोपींकडून एकूण एक्केचाळीस किलो एकशे पंच्याण्णव ग्रॅम इतका गांजा जप्त करण्यात आला. तसंच याबाबत हातकणंगले पोलीस ठाणे इथं गुन्हा नोंद करण्यात आला. सर्व आरोपींना कोर्टात हजर केलं असता आरोपींच्या अटकेच्या कारवाईवर प्रश्नचिन्ह निर्माण केल्यावर आरोपींची अटक ही बेकायदेशीर असल्याचा युक्तिवाद करण्यात आला. तसंच सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार आरोपींना अटकेची कारणं दिलेली नसल्यानं आरोपींची तात्काळ मुक्तता करण्याची विनंती करण्यात आली. इतक्या मोठ्या प्रमाणात गांजा जप्त करण्यात आल्यानं तसंच एन डी पी एस कायद्याखाली गुन्हा नोंद असल्यानं न्यायालयात वकील आणि पक्षकारांची गर्दी झाली होती. पेठवडगाव इथल्या प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी यांनी ऐतिहासिक निर्णय देताना सर्व आरोपींची अटक बेकायदेशीर ठरवून सर्व आरोपींची तात्काळ सुटका करण्याचे आदेश दिले. मूळतः अटकच बेकायदेशीर असल्यानं न्यायालयानं कोणत्याही अटी आणि शर्तींशिवाय विनाजामीन सर्व आरोपींना तात्काळ मुक्त केलं. आरोपींना एक्केचाळीस किलो गांजा जवळ बाळगल्याप्रकरणी न्यायालयात हजर केलं असता हजर केलेल्या दिवशीच तात्काळ सुटका झाल्यानं वकील वर्गात हा चर्चेचा विषय झाला. आरोपींतर्फे ॲडव्होकेट सचिन यशवंतराव माने, ॲडव्होकेट ओमकार कुर्डे आणि आणि ॲडव्होकेट संकेत परमाजे यांनी काम पाहिलं.
दिनांक आठ सहा दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजून तीस मिनिटाच्या सुमारास हातकणंगले ते कुंभोज येथे जाणाऱ्या रोडवरती नेजगावच्या हद्दीत दीपक पुजारी व अन्य काही आरोपी हे गांजा खरेदी विक्रीसाठी येणार आहेत अशी टीप स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूर यांना मिळालेली होती. त्यानंतर त्यांनी त्यांच्यावर कारवाई केली. कारवाई केल्यानंतर सुमारे एक्केचाळीस किलो गांजा हा जप्त करण्यात आला आणि त्यानंतर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेनं हा गुन्हा हातकणंगले पोलीस स्टेशनच्या हद्दीत घडलेला असल्याने हातकणंगले पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंद झाला.
आज त्यांना प्रथमतःच हातकणंगले येथील पेठवडगाव येथील न्यायालयात हजर करण्यात आलं. त्यांची पोलीस कोठडी मागणी केली, परंतु आम्ही सर्वोच्च न्यायालयाच्या काही न्यायनिवाड्यांचा निर्वाळा देऊन असं कोर्टास निदर्शनास आणलं की अटक करण्याच्या पूर्वी त्यांना अटकेची कारणं देणं, लेखी कारणं देणं हे अत्यंत आवश्यक आहे. आणि ज्यावेळी न्यायालयासमोर हे निदर्शनास आले की त्यांना अटकेची कारणेच दिलेली नव्हती आणि अटक करून त्यांना कोर्टात आणलेलं होतं, त्यावेळी न्यायालयाने पूर्ण दोन्ही बाजूंचा युक्तिवाद ऐकून त्यांना तत्काळ सुटका करण्याचा आदेश केलेला आहे. मी मुद्दामनं सांगू इच्छितो की जामिनाचा आदेश नाही तर सुटका करण्याचा आदेश, कारण अटकच बेकायदेशीर असल्यामुळे या प्रकरणात जामीन घेण्याचा प्रश्न निर्माण होत नाही. त्यामुळे विना जामीन, विना शर्त, विना अट यांना तत्काळ मुक्तता करण्याचा आदेश झालेला आहे. आणि खरोखर मी न्यायालयाचं कौतुक करतो, कारण अशा प्रकारचा आदेश हा फार कमी होत असतो, परंतु सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार हा ऐतिहासिक निकाल, हा निर्णय पेठवडगाव येथील न्यायालयात झालेला आहे.